जय भीम, जय शिवराय. महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन गोरगरीब, वंचित, पीडित आणि शोषित कामगारांच्यासाठी रात्रंदिवस अहोरात्र झटून त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असते. वाई नगर परिषदेमधील सफाई कामगार जे आहेत, कंत्राटी सफाई कामगार, हे मातंग आणि बौद्ध समाजामधील आहेत. परंतु तेथील जे वरिष्ठ अधिकारी आणि जो कंत्राटी तो ठेकेदार आहे हा मराठा समाजाच्या असल्या कारणाने हा जाणून बुजून ह्या कामगारांना हिडीस पिडीस करत असतो. ह्यांचा दोष एकच आहे की हे न्यायाच्या दृष्टिकोनाने महाराष्ट्र राज्याचे आयुक्त तथा संचालक नगर परिषद मुंबई सीबीडी बेलापूर यांनी जो आदेश पारित केला की यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्या, याचा राग मनात धरून, याचा द्वेष धरून आज आमच्या कामगार संघटनेमधील चौदा सफाई माता सफाई कामगारांना कामापासून वंचित ठेवलेले आहे. याबाबत आम्ही अनेकदा सरकारी कामगार अधिकारी यांना न्याय मागितला, परंतु सरकारी कामगार अधिकारी आणि संबंधित कंत्राटी ठेकेदार म्हणजे ह्या अदिती वालावलकर या आर्थिक तडजोडीमधून, आर्थिक देवाणघेवाणीमधून आज गेली एक वर्ष झालं या कामगारांना न्याय मिळत नाही. या संदर्भात कामगार आयुक्त साहेबांना विनंती केली. कामगार आयुक्त साहेबांनी आदेश दिले की या व्यवस्थापनेचं इन्स्पेक्शन करा. त्याचाही रिपोर्ट आज दिनांक अखेर आम्हाला मिळालेला नाहीये. एवढं होऊन सुद्धा त्यांच्याकडेच माथाडी विभागाचा चार्ज आहे. वाईमधील खोदियार कंपनी आहे, त्या खोदियार कंपनीमध्ये आमच्या कामगार संघटनेचे माथाडी कामगार रजिस्टर करून त्याच ठिकाणी अनऑथोराइज्ड त्यांनी दुसरे कामगार रजिस्टर केले आणि जे कामगार तिथं नोंदीत केले त्या कामगारांना यांनी आज दिनांक कुठलंही काम मिळवून दिलेलं नाही. आणि जे कामगार तिथं कधी ते काम करत नव्हते अशा कामगारांची यांनी तिथं नोंदणी केली. अशा कामगारांची नोंदणी करून त्या कामगारांना यांनी वेतन देणंही चालू केलं. त्याच्यामध्ये शिरीष साळुंके जो कामगार आहे तो अनऑथोराइज्ड कामगार आहे, बिना आदेशाचा कामगार आहे. ज्या कामगाराला खोदियार कंपनीचा आदेश नाहीये त्या कामगाराचा पगार खोदियार कंपनीच्या नावाने माथाडी मंडळाच्या सचिव म्हणजेच आदिती वालावलकर ह्या कोणत्या आदेशाने त्या कामगाराला देतात? हा संपूर्ण गैरप्रकार, गैर चाललेला तिथला जे व्यवहार आहे आज आम्ही कामगार आयुक्त साहेबांच्या निदर्शनास आणून दिला. त्याचप्रमाणे खंडाळ्यामधील रिअल ग्रेन कंपनी आहे. रिअल ग्रेन कंपनीमध्ये माथाडी निरीक्षक राजेश मते यांनी तिथं असेच गुण उधळले. मालकाला हाताशी धरून आर्थिक लांदे लागे बांधे जुळवून त्यांच्याकडनं आर्थिक सोर्स करणं, तेथे अनलिगली माथाडी कामगारांची नोंदणी केली. परंतु जे कामगार तिथे काम करत होते, जे कष्ट करत होते, त्यांच्या पोटावरती पाय देऊन त्यांच्या कुटुंबाला उपासमारीच्या खाईत लोटलेले हे राजेश मते. म्हणून आज मी कामगार आयुक्त साहेबांना विनंती केलेली की राजेश मते माथाडी निरीक्षक आणि आदिती वालावरकर माथाडी सचिव तथा सरकारी कामगार अधिकारी यांना निलंबित करावे. आम्ही त्या कार्यालयामध्ये <coughs> आज कामगार आयुक्त साहेबांनी बैठक आयोजित केली होती, त्या बैठकीस मी गेलो होतो. बैठकीस गेल्यावरती तेथील सरकारी कामगार अधिकारी तथा जे माथाडी सचिव आहेत आदिती वालावरकर, ही बैठक चालू झाली की इमोशनल ब्लॅकमेलिंग करतात, तुमच्या विरुद्ध मी तक्रार दाखल करेन, हे करेन. या संदर्भामध्ये मी आज माननीय पोलीस अधीक्षक यांचं जे कार्यालय आहे सातारा कंट्रोल रूम येथे मी फोन करून सांगितलं की आमच्यावरती इथं असा ना असा दडपण दबावाखाली चाललेलं आहे, तरी आपलं पोलीस प्रोटेक्शन मिळावं आणि आपल्या पोलीस प्रोटेक्शनच्या आधिपत्याखाली आमची बैठक आपल्याकडे आयोजित करण्यात यावी. या संदर्भामध्ये मी पोलीस कंट्रोल रूम यांना मी फोन करून याच्या आधी सूचना दिली की मला ह्या ज्या आदिती वालावरकर आहेत ह्या आम्हाला ब्लॅकमेलिंग करतात, दबावाखाली घेतात आणि आमच्या कामगार संघटनेकडनं ह्या कामगारांना तुम्ही न्याय मिळवून द्यायचा नाही ही भावना ठेवून आमच्यावरती अन्याय करतात, म्हणून मी यांचा निषेध करतो आणि प्रसारमाध्यमांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो की आदिती वालावरकर आणि राजेश मते हे जे लाचखोर अधिकारी आहेत यांना चपलीचा हार घालून शासनाने निलंबित करावे ही विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.